आज आपण एका धक्कादायक घटनेवर चर्चा करणार आहोत. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याबाबत. मध्यरात्री घडलेल्या या हल्ल्यामुळे बॉलिवूडसह सैफचे चाहतेही हादरलेत. सैफच्या प्रकृतीची सध्या स्थिती काय आहे, हल्ल्याची घटना कशी घडली आणि पोलिसांचा पुढील तपास याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. गुरुवारी सोळा जानेवारी रोजी मध्यरात्री अडीचच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीनं सैफच्या मुंबईतील घरात घुसून त्याच्यावर चाकून हल्ला केला. घरातील महिला नोकराशी त्या व्यक्तीचा वाद सुरू होता. वादाचा आवाज ऐकून सैफ त्या खोलीत आला आणि त्या व्यक्तीला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र संतप्त झालेल्या त्या व्यक्तीनं थेट सैफवर चाकून वार केला. या हल्ल्यात सैफच्या शरीरावर सहा जखमा झाल्या. यातील दोन जखमा अतिशय गंभीर होत्या. या हल्ल्यात महिला नोकरालाही हातावर दुखापत झाली आहे. हल्ल्यानंतर आरोपी घरातून पळून गेला. यानंतर सैफ अली खानला त्याचा मोठा मुलगा इब्राहिम अली खान तातडीनं लीलावती रुग्णालयात घेऊन गेला. डॉक्टरांनी पहाटे पाच वाजता आणि नंतर सकाळी नऊ वाजता सैफवर दोन शस्त्रक्रिया केल्या. सैफच्या मणक्यात अडकलेल्या अडीच इंचाचा चाकू सुरक्षितपणे काढून टाकण्यात आला. डॉक्टरांच्या माहितीनुसार शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे आणि सैफची प्रकृती आता स्थिर आहे. सध्या तो डॉक्टरांच्या देखरेखीखाली विश्रांती घेत आहे. मुंबई पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करतायत. हल्ला करणारी व्यक्ती अद्याप फरार आहे. सैफच्या घरातील चार नोकरांना, ज्यामध्ये काही महिला नोकरही आहेत, या सर्वांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी प्राथमिक अंदाज व्यक्त केलाय की हा हल्ला घरातील वादातून उफाळून आला असावा. दरम्यान लीलावती रुग्णालयाचे डॉक्टर नितीन डांगे यांनी माध्यमांना माहिती दिली.
So I'm Doctor Nitin Dange. Uh, Mister Saif Ali Khan was admitted today morning around three A M with alleged history of assault by some unknown person at his residence. He sustained major injury to the thoracic spine due to a lodged knife in his spine. Surgery was performed to remove the knife and also repair the leaking spinal fluid. There were two other deep wounds on his left hand and right side of the neck, which were repaired by the plastic surgery team, Doctor Leena Jain and her team. Mister Saif Ali Khan also was monitored during the surgery by Doctor Srinivas Kudwa, our cardiologist, and also my team and assistants who helped me to do this surgery. He is completely stable now. He is in a recovery mode and we, he is completely out of danger.
की सैफची प्रकृती स्थिर आहे आणि उपचार व्यवस्थित सुरू आहेत. त्याचबरोबर सैफच्या पी आर टीमनं चाहत्यांना शांत राहण्याचं आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. शांत स्वभावाचा अभिनेता saif ali khan अशा हल्ल्याचा बळी ठरेल हे ऐकून सर्वांनाच धक्का बसलाय. सुदैवानं डॉक्टरांनी केलेल्या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे त्याची प्रकृती आता सुधारते. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हल्ल्यामागील सत्य काय आहे?
या आत्ताच्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो आरोपी आहे याने चोरीच्या उद्देशाने अभिनेता saif ali khan यांच्या घरी प्रवेश केलेला आहे आणि आरोपी अटक होतात. पुढचे डिटेल्स.
आणि आरोपी कधी पोलिसांच्या हाती लागेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आपणही आपल्या भावना आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगाव्या. धन्यवाद.